कलाकारच आहे. कलाकारच आहे.
मोठा कलाकार आहे.
हम्म.
बरोबर दिसतो आता.
ओके.
मित्रांनो नमस्कार. आज अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. आम्ही या ठिकाणी सोमकुवर स्मारकाच्या ठिकाणी आलेलो आहे. आडकुजी कोतवाल आडकुजी सोमकुवर यांचं स्मारक बघण्यासाठी आम्ही आलेलो आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, कबीर, पेरियार या या सर्व लोकांनी देव, गॉड, ईश्वर ही संकल्पना नाकारलेली आहे. पण तरी मात्र आपल्या व्यक्तिगत स्वार्थासाठी लोक देवदेवतांचे मंदिर बांधतात आणि सारी लोक म्हणजे संत महात्म्यांपासून तर लेखकांपर्यंत, कीर्तनकार, कथाकार, पिक्चर, शिक्षक ही सारी लोक, सारी मंडळी की आपले आईवडील, आपले पूर्वज हेच आपले देव आहे, हेच आपले दैवत आहे असं मानतात. पण फक्त मानतात, त्याला मात्र तो दर्जा देत नाही. मित्रांनो, जेव्हा माझी आई दिवंगत झाली दोन हजार अठराला आणि मी माझ्या आईवडिलांचं जेव्हा स्मारक बांधलं, आईचं स्मारक बांधलं, त्यावेळेस मग नंतर मी देशामध्ये वेगवेगळ्या शहरांमध्ये गड किल्ले, स्मारकं अशा ठिकाणी मी गेलो, अभ्यास केला. एवढंच नव्हे तर देश विदेशांमध्ये सुद्धा गेलो. रिसेंटलीच मी दिल्लीला दौरा केला होता आणि दिल्लीमध्ये तिथे मी हुमायून टॉम बघितला. हुमायून टॉम असा आहे की पत्नीने पतीसाठी बांधलेलं स्मारक. मित्रांनो, सगळ्यांना माहिती असेल की मुमताजसाठी ताजमहाल बांधला गेला. जो शहाजहानने मुमताजसाठी ताजमहाल बांधला, म्हणजे पत पतीने पत्नीच्या स्मरणार्थ ताजमहाल बांधला. परंतु त्या शहाजहान राजाला कोणापासून प्रेरणा मिळाली तर त्याच्या आईपासून प्रेरणा मिळाली. कारण की हुमायूं हा वयाची सोळाव्या वर्षीच ते मरण पावले आणि पत्नीने पतीसाठी स्मारक बांधलं. आणि तो हुमायूं टॉम मी जेव्हा दिल्लीला पाहिला तेव्हा माझ्या लक्षात असं आलं की अरे या लोकांचे स्मारकं आम्ही तिकिटा लावून पाहत असतो, मग आम्ही एखाद्या आमच्या कुटुंबाच्या आम्ही सुद्धा राजे महाराज आहे, मग आमचे जे काही पूर्वज आहेत, माझे आजी आजोबा आहे, आई वडील आहे, आई वडिलांचं स्मारक तर बनलंच होतं, माझ्या आजी आजोबांचं स्मारक का बरं बांधू नये? या विचाराने मी प्रेरित झालो आणि मी ही कल्पना माझ्या कुटुंबातील लोकांना सांगितली, माझ्या पत्नीला, माझ्या मुलाला सांगितली की बेटा आपल्याला असं असं करायचं आहे. माझी पत्नी आणि माझा मुलगा हे दोघंही म्हणाले की डॅडी तुम्ही पुढे जा, हे करा तुम्ही. मग मी माझे माझे काका आहेत, माझे चुलते आहेत, हे मधुकररावजी सोमकुवर ह्या यांचं हे फार्म फार्म हाऊस आहे, यांना सांगितलं. तर काकांना म्हटलं काका अशी अशी गोष्ट आहे, स्मारक बांधायचं आहे. काका म्हणाले की भागवत माझा तुला सपोर्ट आहे, तू सांग मला कुठे जागा पाहिजे, कारण आजोबांचं जर का तू स्मारक बांधत असेल तर त्याच्यासारखी पुण्याची गोष्ट आणि त्याच्यासारखी अभिमानाची गोष्ट कुठली असेल. कारण मित्रांनो, आपण आपली ही जन्मभूमी आहे, जन्मभूमी सोडून आपण कर्मभूमीमध्ये जात असतो आणि किती लांब गेलो आपण, अमेरिकेला गेलो, आपण मुंबईला राहिलो, कुठेही राहिलो तरी मात्र हे विचारलं जातं की तुम्ही तुम्ही कोणत्या फॅमिलीचे आहात, you are belong belongs to what family, which family you are belong. आणि मित्रांनो, आपण समाजाचं कुटुंबाचं देणं लागतो. आणि मग काका असं म्हणाले की जर भागवत जर तू ही ही संकल्पना तू आणली हे जर करत असेल तर माझा तुला सपोर्ट आहे. आणि मग काकांनी ही सगळी जागा ही सगळी जागा दिली आणि या स्मारकाला आम्ही सुरुवात केली. मागच्या वर्षी या स्मारकाचं बांधकाम केलं आणि आजोबांचं सहा सप्टेंबर सहा सप्टेंबरला त्यांचा हे असतो पुण्यस्मरण दिवस असतो असतो पुण्यतिथी असते आणि सहा सप्टेंबर दोन हजार तेवीसला आम्ही या स्मारकाचं उद्घाटन केलं. मित्रांनो, माझे आजोबा आडकुजी कोतवाल ही फार मोठी हस्ती होती त्या काळामध्ये. तर त्यांचा एवढा मोठा कुटुंब आणि मग आम्ही आम्ही त्यांचे वारस. मित्रांनो, आपल्याला दोन प्रकारचं वारस हक्क असतं. एक आपल्याला कौटुंबिक वारस हक्क असतो आणि एक सामाजिक वारस असतो हक्क असतो. आपण डॉक्टर बाबासाहेबांना सगळेजण मानत असतो, डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांचे आपण वारस आहे, परंतु आपण संपत्तीचे आपल्या आपल्या आईवडिलांच्या आजोबांच्या संपत्तीचे आपण वारस असतो. आणि मग माझ्या आजोबाची एवढी मोठी उंची, माझ्या आजीची एवढी मोठी उंची, मग त्यांना का बरं हायलाईट करू नये? त्यांच्यामुळे माझ्या आईवडिलांचा जन्म झाला आणि त्यांच्यामुळे आमचा जन्म झाला आणि मग ते जे ऋण आहे, कुटुंबाचं ऋण आहे, ते फेडलं पाहिजे.
समाजाला एक प्रेरणा दिली पाहिजे. आणि बाबा सर, या प्रेरणेमधून मी प्रेरित झालो आणि मी माझ्या आजी आजोबांचं स्मारक बांधलं, तुम्हाला इथे दिसत असेल. सन्माननीय प्राचार्य बावा सर, जगन्नाथ बावा, मुंबईवरून हे स्मारक बघण्यासाठी ते आलेले आहेत. मी सरांना विनंती करतो की त्यांनी या माझ्या आजोबा आजी या दोघांनाही श्रद्धांजली श्रद्धांजली व्हावी, त्यांनी पुष्प पुष्प व्हावे, श्रद्धांजली व्हावी असं मी त्यांना विनंती करतो. आणि त्यांना मी त्यांचं मनोगत अजून द्या, त्यांचं मनोगत व्यक्त करण्याचं मी त्यांना विनंती करतोय.
आज अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस स्मारक पाहण्याच्या निमित्ताने मी तांदुळवाणी येथे आलेलो आहे आणि तांदुळवाणी येथे दोन स्मारकं Bhagwat Somkuwar सरांनी बांधली, उभी केली. एक त्यांच्या आईवडिलांचं स्मारक, दुसरं आजी आणि आजोबांचं स्मारक. आम्ही कास्ट सर्टिफिकेट जेव्हा मिळवायला जातो तेव्हा कास्ट सर्टिफिकेटमध्ये एक कॉलम आहे की तुमची खानावळ सांगा. खानावळ म्हणजे जे आपण बाहेर लावलेले आहे आणि त्या खानावळमध्ये एकोणीसशे पन्नास सालचा पुरावा मागतात. एकोणीसशे पन्नास साल साल सालचा पुरावा सरकार मागतं आणि ती खा हा वंशावळ आणि ती ती वंशावळ आहे ती ग्रामपंचायतमधनं आपण घेतो.
वंशावळ.
ग्रामपंचायतमधून घेतल्यानंतर तहसील कार्यालयात आपण ते सबमिट करतो कास्ट सर्टिफिकेटसाठी, पूर्वाश्रमीचे महाराष्ट्राचे बौद्ध. तर त्या कास्ट सर्टिफिकेट घेण्यासाठी ही जी वंशावळ आजही लागते. खूप कमी फॅमिलीज आहेत की त्यांना आपली वंशावळ सांगता येत नाही. आता माझ्या बाबतीत जर पाहिलं तर माझे व वडील आणि आजोबा याच्या पुढची याच्या अगोदर तर मला काही सांगता येत नाही. माझे वडील आणि त्यांचे वडील याच्या पलीकडे मला त्या त्या आजोबाचे वडील कोण हे सांगता येणार नाही, अशी परिस्थिती आहे. आणि जेव्हा वंशावळ मागितली जाते ती वंशावळ ग्रामपंचायतच्या रेकॉर्डमध्ये असते.
त्या ग्रामपंचायतीमध्ये शेतीचा सात सा- सातबाराचा उतारा तो खाली उतरत असतो. आजोबाकडून वडिलाकडे, वडिलाकडून मुलाकडे असा तो ग्रामपंचायतीचा सातबारा उतरत असतो. आणि त्या वंशावळीच्या आधारावर सर्टिफिकेट ते हे दिला, ग्रामपंचायतनं दाखला दिला जातो आणि तो आपण सबमिट करतो. वंशावळाच्या संदर्भामध्ये बोलत असताना एवढं सांगेन की आपण आपली कृतज्ञता आपल्या आजी आजी आजोबा, आजी, पंजोबा, पणजी यांना व्यक्त करत असताना, म्हणजे याचाच अर्थ आहे की आपण त्या फॅमिलीमध्ये जन्माला आलो आणि त्या फॅमिलीच्या वंशावळीमध्ये आजी आजोबा यांचं स्मरण करतो. अशा पद्धतीने एक स्मरणार्थ आपण हे बांधलेलं.